पुण्यात मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवून अपघात होण्याचे प्रकार अनेकदा घडले आहेत. गेल्या वर्षी कल्याणीनगर भागात एका अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत आलिशान पोर्श कार बेदरकारपणे चालवत दुचाकीला धडक दिली होती. या अपघातात दोन जणांचा मृत्यू देखील झाला होता. यानंतर आता पुण्यातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका आलिशान बीएमडब्ल्यू गाडी रस्त्याच्या मधोमध थांबवून मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका तरुणाने रस्त्यातच लघुशंका केली. यानंतर स्थानिकांनी जेव्हा या तरुणाला हटकलं तेव्हा त्याने अश्लील हावभाव करून दाखवले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral झाला असून त्यावर अनेकांनी संताप व्यक्त केला आहे. ही संतापजनक घटना शास्त्रीनगर चौकात घडली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले स्थानिक यांनी हा व्हिडिओ शूट केला आणि या संदर्भात माहिती देखील दिली.
नमस्कार, आपण आता शास्त्रीनगर चौकामध्ये आहोत. आता अ, एक प्रकार इथं खूप वाईट घडला आहे. एक बी बी एम डब्ल्यू चालवणारा चालक आला होता आणि ते आत्ता एक अ, असली चाळी करत अ, भर रस्त्यावरती लघवी करत होता आणि तो आणि त्याचा मित्र दोघंही अ, दारू पेले होते आणि ते फुल स्पीडने वाघोलीच्या दिशेने निघून गेले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की ते दोघं पण अ, दारू पिऊन गाडी चालवत आहेत. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
या प्रकरणी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ही मुलं दारू पिऊन नेमकी कुठून आली, कोणती गाडी चालवली या सगळ्याची माहिती घेऊन गुन्हा दाखल केला पाहिजे असं धंगेकर म्हणालेत.
तसंच त्या शास्त्रीनगर चौकामध्ये बी एम डब्ल्यू गाडीमध्ये श्रीमंताचं पोरगं उतरत आहे. जसं महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या निमित्तानं आपण महिलांचा सन्मान करतो, पण त्या चौकामध्ये महिलांच्या समोर लघुशंका कर-, करताना चित्र हे पुणेकराला, अ, चांगलं नाही. ज्या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी या पुण्याची उंची एका व-, जगामध्ये नेली, त्या महिले, त्या पुण्याच्या महिलांच्या दिनानिमित्त अशा पद्धतीने वागणाऱ्या लोकांना शासनाने कडक कायदा केला पाहिजे. ही मुलं दारू पिऊन कुठून आली, कुठली गाडी चालवली, कुठून आली याची सविस्तर माहिती घेऊन संबंधित लोकांवर यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे.
दरम्यान व्हिडिओत दिसणाऱ्या या दोघांवर अद्याप कारवाई का झालेली नाही असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात पोलीस उपायुक्तांनी नेमकी काय माहिती दिली आहे ते पाहूयात.
पोलीस स्टेशन येरवडा हद्दीतील शास्त्रीनगर चौकामध्ये आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास एक तरुण आपल्या चारचाकी वाहनातून उतरून लघुशंका सार्वजनिक ठिकाणी करताना आढळून आलेला आहे. त्याबाबतची क्लिप प्रसारमाध्यमांवर viral झालेली आहे. त्या अनुषंगानं सार्वजनिक ठिकाणी अश्लाघ्य आणि अश्लील वर्तन करण्याबाबत, त्याचप्रमाणे रहदारीस अडथळा निर्माण करण्याबाबतचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया येरवडा पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि संबंधिताचा शोध घेण्याकरता शोधपथके रवाना केलेली आहेत. लवकरच त्या तरुणाला ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, या भागात सातत्याने पाहायला गेलं तर अशा घटना घडत असतात. या अगोदर देखील अशीच घटना घडली होती.
या अगोदर यापूर्वी अशी घटना घडल्याची मला तरी माझ्या कारकिर्दीमध्ये आठवत नाहीये.
अ, गाडी
कदाचित घडल्या असतील तर त्या त्यावेळा त्यावर संबंधित प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, त्याच्यावर आधी देखील काही गुन्हे असल्याची माहिती, प्राथमिक माहिती येत आहे.
मला अद्यापपर्यंत त्याबाबतची माहिती नाहीये. मी माहिती घेऊन त्याबाबत सांगतो नंतर.
अ, अ, मद्यपान केलेलं असं दिसत आहे तरुणाने. अ, नेमकं तो कुठे होता, काय,
त्याला ताब्यात घेतल्याशिवाय आणि वैद्यकीय तपासणी झाल्याशिवाय या बाबीला मला दुजोरा देता येणार नाही.
नेमकी कोणती कोणती कलमं लागू शकते त्याच्यावर?
मी आता एफ आय आर झाल्यावर आपल्याला सांगतो.